खरं तर कायदेशीर प्रक्रियेतून आम्हाला न्याय अपेक्षित होता, परंतु हे देखील या ठिकाणी न्याय झालेला आहे. तर ही हत्या आहे की आत्महत्या ते सुद्धा या ठिकाणी तपासाचा विषय आहे. मी ॲडव्होकेट नीरज कुमार, काही महिन्यापूर्वी आपल्या कल्याणपूर्व परिसरामध्ये एका लहान चिमुकलीची निर्घृणपणे तिच्यावरती लैंगिक अत्याचार करून हत्या करण्यात आली होती. त्या फिर्यादीतर्फे मी वकील आहे. आता प्रसारमाध्यमातून आम्हाला माहिती मिळाली आहे की जो मुख्य आरोपी आहे त्यांनी त्या तळोजा जेलमध्ये आत्महत्या केलेली आहे. खरं तर कायदेशीर प्रक्रियेतून आम्हाला न्याय अपेक्षित होता, परंतु हे देखील या ठिकाणी न्याय झालेला आहे. कल्याण शहराचा सगळ्यात लेकीबाळींचा सगळ्यात मोठा शत्रू या ठिकाणी संपलेला आहे. त्यामुळे <clears throat> हे कल्याण पूर्वेच्या सर्व नागरिकांसाठी एक चांगलं वातावरण आहे. नक्कीच जर न्यायालयाच्या माध्यमातून किंवा कायदेशीर प्रक्रियेतून जर अशा आरोपींना या ठिकाणी शिक्षा झाली असती तर मला वाटतं अशा विकृत मानसिकतेची जी लोकं आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी दहशत निर्माण झाली असती आणि असे कृत्य आपल्या या शहरात आणि आपल्या राज्यात थांबले असते. परंतु हे देखील न्यायच झालेला आहे. त्यामुळे कायदेशीर प्रक्रियांनी फाशीची शिक्षा झाली असती किंवा त्यांनी आत्महत्या केलेला आहे, दोन्ही आमच्यासाठी न्याय आहे. आणि मुळात ही हत्या आहे की आत्महत्या ते सुद्धा या ठिकाणी तपासाचा विषय आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.